हो मॅडम, कुठे जायचंय? बसा ना, सोडतो.
बाई, हा रिक्षावाला मला काही बरोबर नाही वाटत आहे. काय करू, बसू की नको? ह्या फोनला पण आत्ताच बंद व्हायचं होतं. स्वामी रक्षा करा.
हो मॅडम, बसा, सोडतो.
श्री स्वामी समर्थ.
शास्त्रीनगरला जायचं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी.
हा, बोल ना आई. अगं हा, घरीच येत होतो, पण रस्त्यामध्ये एक ताई भेटल्या ग आणि त्यांना गाडी पण भेटत नव्हती. खूप उशीर झालेला ना, आणि मग मी त्यांना घरी सोडतो आई. मी येतो हा त्यांना घरी सोडून.
धन्यवाद दादा, मला खूप भीती वाटत होती, पण तुम्ही मला सुरक्षित घरी पोहोचवलं. धन्यवाद स्वामी.
अनोळखी माणसातही कधी कधी स्वामींचा हात असतो.